न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Upper police अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या आदेशाने shirdi वाहतूक शाखा आणि shrirampur शहर police ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात लायसन्स विना नंबर प्लेट तसेच बेशिस्तपणे वाहन चालविणाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. shrirampur शहरातील Chhatrapati Shivaji Maharaj road, main road, Sangamner road, Nevasa road आदी महत्त्वाच्या रोडवर अनेक वाहनधारक बेशिस्तपणे आपली वाहने लावतात. त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होतो. शहरात वाहतुकीस शिस्त लावणे अत्यंत गरजेचे असल्याचे ओळखून अप्पर police अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या आदेशाने तीन नोव्हेंबर रोजी शहरात ट्रिपल सीट चाललेल्या तेवीस वाहनधारकांवर कारवाई करत त्यांच्यावर तेवीस हजार रुपये दंड करण्यात आला. ब्लॅक फिल्मच्या तेरा केसेस होऊन त्यांच्यावर सहा हजार पाचशे रुपये, नंबर प्लेट नसणाऱ्या सोळा वाहनधारकांवर आठ हजार रुपये दंड करण्यात आला. तर लायसन्स नसणाऱ्या सदोतीस जणांवर अठरा हजार पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आला आहे.
काय नाही, धरपकड चालू गाड्या.
असा एकूण छप्पन्न हजार रुपये दंड करण्यात आला असून त्यामध्ये एकवीस हजार चारशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. police प्रशासनाच्या या कारवाईमुळे शहरात बेशिस्तपणे वाहन लावणारे, वाहतुकीस अडथळा निर्माण करणे अशा अनेकांवर वचक बसणार आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.